अरे साखर वाटली पण 5 वर्ष केलं काय? 5 वर्ष केलं काय? आपल्याला मतदान करायचं लोकसभेचं आणि हे मतदान आपण महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना करावी विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या गाजत असलेल्या निवडणुका आहेत, मतदारसंघ आहेत, त्यामध्ये हे दक्षिण नगर मात्र जोरातच गाजतं. आणि याला कारण असं आहे की दोन उमेदवार आहेत, पण उमेदवाराच्या मध्ये अंतर जे महत्वाचं आहे, एका बाजूला प्रचंड अशी आर्थिक सत्ता आहे, प्रचंड पैसा आहे, पैशाची ताकद आहे, भरमसाठ पैसा आहे, अकराळ विक्राळ सत्ता आहे, केंद्राची सत्ता, राज्याची सत्ता, पैशाचा प्रचंड गर्व, दर्प, काही काही ठिकाणी माझा शब्द वापरतात लोक, तशा प्रकारचं असलेलं असला उमेदवार ज्याला लहान मोठा कळत नाही, काही नाही, अशा पद्धतीनं वागणं असणारे उमेदवार, आणि दुसऱ्या बाजूला गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक धडपडणारा तरुण, कर्तृत्ववान तरुण जो आमदार झाला पारनेरचा, तो उमेदवार म्हणून उभा आहे. असा एवढा मोठा फरक आहे हा. आता आपल्या सर्वांपुढं हा प्रश्न असा असला पाहिजे की आता यातलं निवडायचं कोण? मग एक मोठा खूप आहे पैसा, खूप आहे सत्ता, आणि मग त्याला निवडायचं का आपल्या धडपडणाऱ्या तरुणाला, एक कुटुंबातला, सामान्य कुटुंबातला धडपडणारा कर्तृत्ववान पोराला निवडायचं? असा जेव्हा विषय येतो त्यावेळेस किती पैसा आणि सत्ता असली तरी आपण म्हटलं पाहिजे कारण ते धडपडणारा पोरग गरीबाचा पोरग आहे ना, धडपडणार आहे, कर्तृत्वाने, चला त्याला निवडू, हा निर्णय तुमचा असला पाहिजे. या मताचा मी आहे. म्हणजे पैशावाल्याच्या पोरानं खासदार व्हायचं आणि जो आहे कर्तृत्ववान गरीबाच्या पोरांना चहा वाटायचा कार्यक्रम करायचा का? कर्तृत्ववान असला तरी तुमच्या म्हणजे कुटुंबातले पोर कधी होतील का मग आमदार, खासदार, काही असं होऊ शकतं का? असा विचार केला पाहिजे आपण. आहे ना कर्तृत्ववान पोरग, चला त्याला ताकद देऊ असं म्हटलं पाहिजे. आणि या सगळ्या याच्यामध्ये पहा की 5 वर्षाची वाटचाल त्यांची तुम्ही पाहिलेली, 5 वर्ष खासदार म्हणून राहिले. आता पाहुणा माणूस हे फार बोलत नाही मी, परंतु या सगळ्या याच्यामध्ये लोकप्रतिनिधित्व दोन पद्धतीचं असतं याला दिल्लीला, या खासदारकीच्या. एक तर स्थानिक प्रश्न असतात, त्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे, ते सोडवण्याचा पुढाकार घेतला पाहिजे, ते प्रश्नावर लक्ष घातलं पाहिजे, लोकांशी जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं पाहिजे, संवाद असला पाहिजे, संवाद असला पाहिजे लोकांशी. आणि हे बोलायचा मला अधिकार आहे लोकप्रतिनिधी आता सगळ्यात जास्त विधानसभेमध्ये निवडून गेलेला सध्या तरी मी एक नंबर, आता सध्या मी 8 वेळा निवडून गेलेलो, त्यामुळे मला माहिती नाही हे कसं कसं असतं, नातं कसं असलं पाहिजे, जिव्हाळ्याचं नातं असलं पाहिजे, प्रेमाचं नातं असलं पाहिजे. आपल्याला जर असं वाटायला लागलं काय नाही पैसे शेवटी पाहू आपण 5 वर्षांनी, लोक काय कुठं जातात, साखर वाटली तरी जमून जाईल गंमत, असं जर म्हणायला लागले त्या 1.5 दमडीची साखर, काय ती साखर आणि तिची काय किंमत आणि काय त्या साखरेकरता रांगा, कशा करता तो उद्योग, आणि परत 100 वेळा त्यांनी ती साखर काढायची लोकांमध्ये, काय आम्ही साखर वाटली, आम्ही साखर, खरं ही साखर चौकात वाटायचा कार्यक्रम करावा लागेल तुम्हाला काही दिवसात. अशी साखर का साखरेला माती मोल किंमत आहे तुमच्या दृष्टीने, काय ती साखर काढू नाही काही नाही, घ्यायलाच नको होती खरं म्हणजे असं वाटायला लागले आता लोकांना, गरिबांना. सगळ्या रोज मिळून ती साखर, आणि तिचा परत 100 वेळा आम्ही साखर वाटली, आम्ही साखर वाटली. अरे साखर वाटली पण 5 वर्ष केलं काय? साखर वाटून कसा प्रश्न सुटणार नाही? 5 वर्ष काहीही जनसंपर्क नाही, जिथं झाला संपर्क तिथं ज्या पद्धतीनं वागले ते लोकांना पटलेलं नाही. आणि त्याच्यातून खरं म्हणजे इथं तर नापासच, परंतु लोकसभेमध्ये सुद्धा तुम्ही गेले, तुम्हाला इंग्रजी फार टिवटिव बोलता येतं असं ऐकलं आम्ही ऐकलं बा, मग कधी तुमचा आवाज आला का नाही लोकसभेतला? काही तुम्ही मांडणी केली, काही मांडणी केली, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले, तरुणाचे प्रश्न मांडले, कामगाराचे प्रश्न मांडले, तुम्ही गोरगरिबाचे प्रश्न मांडले, महागाईचे मांडले, काही एक शब्द तरी बोललेले? मग नेमकं दिल्लीला नाही, इथं नाही, कुठे आहे तुम्ही? उलटा शोध घेतला पाहिजे की हे आहेत कुठे, खासदार असतो कुठे 5 वर्ष. तेव्हा हा माणूस लंके गरीब परिस्थितीतून धडपडेना लोकांमध्ये लोकप्रिय झाला, तिकीट मिळालं, आमदार झाला. आमदार झाल्यानंतर सुद्धा सतत लोकांमध्ये राहणार, सतत लोकांचे प्रश्न सोडवणार, सुखादुःखामध्ये सहभागी होणार. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलं ते महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना त्याचं कौतुक वाटतं. जिथं घरातली बाई सुद्धा असं ताट लोटून देत होती, तिथं हा दिवस जाऊन शेजारी विचारायचा का काय आजार आहे, का कसं काय तब्येत आहे, काय आहे, औषध झालं का, जेवण घेतलं का? अरे काही सोपी गोष्ट होती की. आणि लोकांना सतत सतत कामात राहणारा, धडपडणारा असा प्रकारचा तरुण तो आहे. आणि मला असं वाटतं की खासदार म्हणून सुद्धा तुमच्यामध्ये सुद्धा तो वावरेल. मला कळालं नाही, म्हणजे लोकप्रियता मी त्यांची पतीची पाहिली की पारनेर पुरता आमदार तो पारनेर आहे, परंतु तरी तुमच्या सगळ्या मतदारसंघामध्ये लोकप्रिय झाला कसा हेच कळत नाही. वैशिष्ट्य आहे. याचा अर्थ लोकप्रियतेला एक सगळ्यात मोठं कारण की चला गरीबाचं पोरगं धडपडणारं निघालं, चांगलं आहे, याचं कौतुक तुम्हाला आहे असं माझं मत आहे. म्हणून तर लोकप्रियता त्याची वाढत गेलेली, म्हणून लोक स्वागत करतात. रात्री 2-2 पर्यंत जागे असतात लोक स्वागत करतात, रात्री 2-2 पर्यंत. म्हणजे आम्हाला नाही, आमचे आम्हाला एवढे हे मिळवता आलं नाही बरं का, आम्ही आपल्या संस्था बिंस्था चांगलं सगळं बरोबर आहे, परंतु हे जे मिळवलं त्यांनी त्याचं कारण गरीबाचं पोरगं आपल्याकरता जीव टाकतंय, मेहनत करतंय, याचं कौतुक लोकांना आहे, पण ते मतातून दिसलं पाहिजे.
नाही तर रोज आता सभा ऐकायला मिळतील मोठ्या मोठ्यांच्या. त्याच्यात सोपी गोष्ट आहे. सध्या भारतीय जनता पक्ष कसं आहे, ना रोजगारात काम केलं, ना पोरांना नोकऱ्या दिल्या, ना महागाई कमी केली, ना शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले, कुठंच काही केलं नाही. ते फक्त धर्माचं नाव घेतात, धर्माचं नाव घ्यायचं आणि त्याच्यावर मतं मागितले की लोक फसतात, हे त्यांना कळालं. आता आपण फसणार नाही एवढं तुम्ही सांगितलं पाहिजे. आता काय आम्ही फसणार नाही, हे असं धर्माच्या नावावर नका फसू. बोला रोजगाराचं काय झालं, तुम्ही विचारलं पाहिजे रोजगाराचं काय झालं सांगा. पोराला किती नोकऱ्या, 2 कोटी नोकऱ्या दिल्या, कुठे नोकऱ्या दिल्या? 15 लाखाचा जुमला तर सोडूनच देऊ, महागाई कमी करू. भाषण ऐका 14 सालचे 19 सालचे मोदीचे, त्यातलं एक गोष्ट केली नाही, परत आता ते बोलतच नाही, दुसरंच काहीतरी बोलत असत. त्यांचे भाषण बघा, दुसरंच काहीतरी, मंगळसूत्र काय बोलल, पवार साहेबाला भटकता आत्मा का काय काय असा शब्द काही, असा काहीतरी शब्द वापरला, काय हिंदू मुस्लिम करल हे करील. अरे तुम्ही रोजगारावर बोला, तुम्ही महागाईवर बोला, तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोला, याच्यावर बोलायलाच तयार नाही कधी. म्हणजे मूळ प्रश्न आपले ना ते सोडून दिले आणि दुसऱ्या प्रश्नाकडे आपलं डोकं न्यायचं अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. फसायचं नाही आपण. आणि हे आपल्याकडे म्हणत असताना मोदी का पाहून द्या, हा मोदी तर नाहीच ना द्यायचे मत आम्हाला. तुम्हाला सांगतो, भारतामध्ये वातावरण वेगळं. आता महाराष्ट्रामधल्या 13 जागांची निवडणुका झाल्या, एखादी जागा चुकून आली तर येईल बरं का त्यांची, बाकी येणार नाही. ती कदाचित करते नाही, बाकी अवस्था नाही. सगळ्या शेतकरी, कामगार, तरुण सगळे नाराज आहेत. महिला हा विषय जो आहे, आपल्या घरातल्या महिलांना सुद्धा समजून सांगा. ताईंनी फार चांगलं सांगितलं. नाही तर काय होतं, आपण बाहेर फिरतोय तुतारी तुतारी करीत, ती ऐकत असते टीव्हीवर दुसरंच काहीतरी, त्याला घोटाळा करून राहिले. त्यांना सांगा, एक सगळी टीव्ही आहे ना, हा टीव्ही चॅनल हे धनदांडग्यांचे चॅनल आहे, पैशावाल्यांचे चॅनल आहे, तेच चॅनल काढू शकतात. एखादा चॅनल जर विरोधी गेला तर त्याला बंद पाडायचा कार्यक्रम करतात किंवा विकत घेऊन टाकतात. हे सगळे अंबानी, अदानी हे सगळे जणांनी सगळे चॅनल विकत घेतले आणि ते फक्त मोदी करता वाजवायचे एवढं ठरवून टाकलेलं त्यांनी. मग आपण लक्षात ठेवलं पाहिजे का हे टीव्ही चॅनल बिनल काही खरं नाहीये. आपल्याला जे खरं ते आपल्याला समजलं पाहिजे, आपल्या जीवनात काय बदल केला ते प्रश्न पाहिले पाहिजे. कांद्याचा प्रश्न आता मला बाहेर आले म्हणे आता कांद्याची निर्यात बंदी उठली, 3 महिन्यापासून ऐकतोय कांद्याची निर्यात बंदी, निर्यात बंदी उठली म्हणून. मध्ये एकदा तर आपल्या खासदारांनी सत्कार घेतले नाही, घेतलं ना, आणि परत मग परत दिले का? अरे काय केलं काय मग परत निर्यात बंदी नाही उठली, परत आता उठली उठली म्हणले की गुजरातचा कांदा जाणार आहे म्हणे फक्त, आता परत उठली म्हणतात, कांदा संपल्यावर काय. जेव्हा यांना शेतकऱ्याबद्दल प्रेम नाही लक्षात ठेवलं पाहिजे. कापसाच्या शेतकऱ्याचे हाल आहे, सोयाबीनच्या शेतकऱ्याचे हाल आहे, द्राक्षाच्या शेतकऱ्याचे हाल आहे, ऊसाचा सुद्धा निर्यात बंदी 200-400 रुपये थोडे जादा देता आले असते तुम्हाला सांगतो ऊस उत्पादकाला. साखरेचे बाजार पाडण्याकरता त्यांनी निर्यात बंदी केली.
इथेनॉलचं उत्पादन बंद करून टाकलं. तर कमीत कमी आता जो बाजार देतो आपण त्याच्या 300-400 रुपये जादा मिळाले असते. जाणीवपूर्वक म्हणजे शहरातल्या मंडळीला स्वस्त मिळावं म्हणून हा सगळा त्यांचा कार्यक्रम, कारण शहरातले मतदारसंघ जास्त झाले. अरे पण शहरात द्यायला स्वस्त आपलं कुठं म्हणणं आहे देऊ नका, तर शहरात स्वस्त देत असताना शेतकऱ्याच्या खिशात हात घालून शेतकऱ्याला मारून ती स्वस्त काय कामाची? तुम्ही यांना अनुदान द्या नाही तर त्यांना द्या, नाहीतर जीएसटीतून पैसे गोळा करतात तुम्ही. एवढा पैसा ओढतात सगळ्या याच्यातून, जीएसटीतून याच्यातून, की फार लोकांना जाम करून टाकले. आणि अशा वेळेस तुम्ही शेतकऱ्याला मारून या पद्धती वागताय, बिलकुल बरोबर नाही. आणि शेतकरी मरतो असं नाही, ज्यावेळेस शेतकऱ्याच्या हाती पैसा येतो ना, ज्यावेळेस खूप पैसा चांगला आला तर बाजारपेठ सुद्धा दिवाळी चांगली होती, माहिती आहे बाजारपेठ आलं शेतकऱ्याच्या हातात तर बाजारपेठ येत. आता बाजारपेठ वस करून ठेवल्या त्यांनी, म्हणजे व्यापारी सुद्धा मेलाय. 4-5 धनदांडग्यांकरता हे काम करणारं सरकार आहे, मोदीचं सरकार, भाजपचं सरकार. त्यांना पुन्हा एकदा ते चातुर्वर्ण आणायचं आहे. पुन्हा जुने धर्म धर्म म्हणतात ना, यांचा धर्म कसा? शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारणारा धर्म म्हणजे यांचा धर्म. तुम्हाला समजतं का? यांचा धर्म त्या प्रकारचा आहे. शाहू महाराजांना सुद्धा त्यांनी वेदाचा वापर करता यायचा नाही म्हणून सांगितलं. शाहू महाराजांना वेदाचा मंत्राचा वापर करता येणार नाही. आता एक वर्षापूर्वी काळाराम मंदिरामध्ये ती संभाजीराजांची त्यांची पत्नी गेली होती काळाराम मंदिर नाशिकला, ती वेद पठण करीत होती. तिथं ते येऊन सांगितलं, तुला हे वाचता येणार नाही, तुझा अधिकार नाही. ही वस्तुस्थिती बरं का. हा धर्म हा यांचा धर्म आहे, आपण फसायचं नाही हे लक्षात ठेवा. यांचा बहुजन समाजाचा हे विषय नाही हा लक्षात ठेवा. पुन्हा चातुर्वर्ण आणणं हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि हे आता आपले हे ताकद द्यायला त्यांना जात आहे, आपल्याला ना त्यांचं. किंवा पुन्हा एकदा सांगतो, ताईंनी खूप चांगल्या पद्धतीनं वर्णन जे केलंय प्रबोध ताईंनी, याला कारण असं की त्या अनुभव स्वतः घेत आहेत, अनुभव स्वतः जीवनामध्ये त्या घेतात, ते किती त्रासदायक आहे. म्हणजे त्यांच्या घरातलं माणूस एखाद्या दुकानामध्ये गेलं बसलं चहा पिलं तर दुकानदाराला निरोप येतो, तो दुकान बंद करू का, इथपर्यंत करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. या पद्धतीने कधी लोकशाही चालत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची, निलेश लंके यांना विजय करायचे. खरं म्हणजे आता राहुरी मी गणेश कारखाना त्यांनीच घेतला होता, 8 वर्ष गणेश कारखाना चालवायला घेतला, नीट चालला नाही. इथून बस भरून न्यायची आणि तो कारखाना चालवायचे, 8 वर्ष चालवला नाही. लोकांनी शेवटी आम्हाला आमच्या ताब्यात देऊन टाकला. प्रवक्ताही भाषणाला होता, ताब्यात दिला. याला त्या दिवशी मोळी टाकली आणि तो सुरू केला, संपेपर्यंत व्यवस्थित शांत कारखाना व्यवस्थित पद्धतीनं चालला, चांगलं गाळप झालं, लोकांनी जल्लोष केला, वर्गणी काढून सत्कार आमचे केले याचा. आणि इकडे तुमचं राहुरीचं काय केलं रे? त्याची मिल विकली म्हणता, ते काय त्याचं काय मुरमो विकला का काय जमिनी विकल्या, मुरुम विकला. त्या शिक्षण संस्थांचं तर म्हणता काय चाललंय, आता नोकर भरती झाली कशी झाली विचारून पहा, माहिती घ्या. कुठं पहा आता हे, ऐका आता हे, अरे यांना काय कमी पडलं म्हणून इथं टल्ला मारायला निघाले, काय कमी रे यांना, इथं डल्ले मारतात. अशा प्रवृत्तीला तुम्ही थारा दिला नाही पाहिजे या मताचा मी. अशी प्रवृत्ती बिलकुल थारा दिला नाही पाहिजे. ज्यांचा हेतू प्रामाणिक नाही, जे जनतेशी प्रामाणिक नाही, त्यांना बिलकुल थारा द्यायचा नाही. हा निर्णय आपला सगळ्यांचा असला पाहिजे. आणि त्या पद्धतीचं काम आपल्याला 13 तारखेला करायचं आहे. तुतारीचं चिन्ह आहे, माणूस तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे. थोडं ते घरोघर जाणं, आपल्या घरापासून सुरुवात करायची, घरोघर जाणं, नातेवाईकाला सांगा, इकडे सांगा. परंतु विजय हा लंकेचा झाला, विजय निलेश लंकेचा झाला तर तुमचा विजय जनतेचा, हे लक्षात ठेवा. नाही तर शेवटी धनदांडग्यांचा विजय हे पक्क होऊन जाईल शिक्का. धनदांडग्यांचा विजय करायचा नाही आपल्याला, लक्षात ठेवायचं. लंकेचाच विजय करायचा आणि भारतामध्ये इतिहास सांगायचा, खूप पैसेवाले होते, मोठ्या मोठ्या सभा झाल्या, पण गरिबाच्या पोराला आम्ही निवडून दिलं. बस एवढा निर्णय आपल्या सगळ्यांनाच करायचा आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी, एवढं आवाहन या निमित्तानं करतो. माझे दोन शब्द संपवतो, जाण्याची परवानगी द्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.